दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असून त्यांनी सोमवार दिनांक 15 जानेवारी रोजी अलिबाग रेवदंडा येथे ज्येष्ठ निरूपणकार अप्पासाहेब धर्माधिकारी यांची निवासस्थानी भेट घेत आशीर्वाद घेतले. यावेळी अप्पासाहेब धर्माधिकारी यांनी राज ठाकरे यांचं स्वागत केलं. मांडवा जेटीवरून राज ठाकरे दाखल झाल्यानंतर त्यांचं ढोल ताशांच्या गजरात भव्य स्वागत करण्यात आलं. अलिबागमध्ये जमीन परिषदेला राज ठाकरे उपस्थित आहेत. यावेळी राज ठाकरे यांच्या समवेत मनसे नेते बाळा नांदगावकर, अविनाश जाधव आदी उपस्थित होते. यावेळी मनसे नेते पदाधिकारी उपस्थित होते. जमीन परिषदच्या अनुषंगाने राज ठाकरे हे अलिबागला आले आहेत. अलिबागमध्ये रविकिरण हॉटेल येथे राज ठाकरेंनी पत्रकारांशी जमीन परिषद संदर्भात संवाद साधला. तत्पूर्वी रेवदंडा येथे राज ठाकरे यांनी अप्पासाहेब धर्माधिकारी यांची भेट घेतली. त्यानंतर ते जमीन परिषदसाठी रविकिरण येथे दाखल झाले.
मी जे गेले अनेक वर्ष या महाराष्ट्रामधल्या पुणे शहर असेल, नाशिक असेल, ठाणा असेल, मुंबई तर झालीच, म्हणजे मुंबईची तर वाट लागलीच. पण मला तुम्हाला सतत एक गोष्ट सांगायची की तुमच्या पायाखालची जमीन घेऊन चालली आहे याचा आपल्याला, आपल्या मराठी माणसाला अंदाज आहे का? मी तुमच्याशी फार काय बोलायला आलेलो नाही. मी 10-15 मिनिटं 20 मिनिटं तुमच्याशी बोलणार आहे. मी त्याशी माझ्या शिबिरामध्ये मी जेव्हा सांगितलं की ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये, खास करून महाराष्ट्रामध्ये, बाकीच्या राज्यांमधले त्यांचे त्यांचे नेते हे तयार असतात, अलर्ट असतात, ते त्यांच्या त्यांच्या माणसांचा पहिला विचार करतात. आमच्याकडे तो होत नाही. मी आत्ताच वरती एका अधिकाऱ्याशी बोलत होतो, त्यांनी मला काही नावं सांगितली, गावांची नावं सांगितली. ती बोलली ही गावं संपली आता, अलिबाग आणि ह्या सगळ्या आजूबाजूच्या जवळपासची जी काही गावं आहेत संपली, गेल्या जमीन त्यांच्या. माणसं कुठे गेली? मी जे सतत सांगतोय, जर समजा तुमच्या पायाखाली जर जमीन नसेल, स्वतःच्या हक्काची जमीन नसेल, तर तुम्ही कुठलेही नागरिक नाही आहात. मला कल्पना आहे या गोष्टींची की प्रत्येकाला पैशाची गरज आहे, प्रत्येकाला काही ना काहीतरी गोष्टींची गरज आहे, प्रत्येकाचा परिवार वाढतोय, मोठा होतोय, मुलं मोठी होत आहेत, त्यांना पैशांची गरज आहे, शिक्षणासाठी पैशाची गरज आहे, मी जमीन ठेवून करू काय? मला ह्या सगळ्या गोष्टी, मला ह्याची पूर्ण कल्पना आहे. पण तुमची जमीन आहे ती, तुमची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे ती, ती विकावी का न विकावी हा माझा विषय नाही आहे. पण उद्या तुम्ही ती विकल्यानंतर ती कोणाच्या घशात जाते? नंबर 1, तुम्हाला त्याचा मोबदला व्यवस्थित मिळतोय का? पण ज्या प्रकारचे दलाल आता आपल्याकडे जे फिरतायत ते सगळ्या ठिकाणी तेच फिरत असतात, पुण्यात काय आणि कुठे काय, पण बहुतांशी मराठीच असतात, त्यामुळे आपल्या लोकांचा विश्वास बसतो. आणि मग हीच आपली माणसं उद्या समजा केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा एखादा प्रोजेक्ट येतो, तुमच्याकडे 1 रुपयामध्ये जमीन घेतली जाते आणि तोच मधला दलाल राज्य सरकारला, केंद्र सरकारला 1000 रुपयामध्ये विकतो. ते 1000 रुपये तुमचे आहेत ना, आपल्या भूमिपुत्राचे आहेत ना, मग ते हाताला न लागता तुमच्या ते पैसे, ते पण पैसे तुम्हाला न मिळता तुम्ही जर देशोधडीला लागणार असाल मी त्या दिवशी जे सांगितलं, जगामधला कुठचाही तुम्ही इतिहास तपासून बघितला तो भूगोलाशिवाय नाही. जमीन हडप करणं एवढाच फक्त भाग होता. आज ट्रान्स हार्बर सुरू झालं, ही रोडो सुरू झाली, उद्या हे रस्ते तुमच्या जमिनी जाणार हातात ना बाबांनो. आज तुम्ही जर दुबईमध्ये गेलात, अनेक असे ठिकाण आहेत मी तुम्हाला सांगू शकेन, परंतु खास करून तुम्हाला माहिती असेल म्हणून दुबईला गेलात आणि जर समजा तुम्ही व्यवसाय करायचा ठरवलात, जमीन तर दूरची गोष्ट, व्यवसाय करायचा ठरवलात तर तुम्हाला तिकडचा एखादा अरबाला पार्टनर म्हणून घ्यावा लागतो. मग जर समजा उद्या रायगड जिल्ह्यामध्ये जर समजा अशा प्रकारचे कुठचे व्यवसाय येणार असाल, का नाही तुम्ही पार्टनरशिप मागत? शक्य असतात. मी तुम्हाला ऑप्शन सांगतोय. उद्या पुढच्या तुमच्या सगळ्या पिढ्यांचा विषय संपून जाईल, विषय आटपून जाईल किंवा नाही येत आहेत पैसे. माझं घर पण आहे, इथेच आहे, मी माझ्या गावातच राहतोय, बाकीच्याही गोष्टी मला मिळतात. आपल्या लोकांना महाराष्ट्रात, खास करून महाराष्ट्रात आपल्या लोकांना भानच नाही या गोष्टींचं. तुम्ही सहज सहज, माझ्या पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, तुम्ही सहज आता जिथे रजिस्ट्रेशन होतात ना जमिनीचे, जाऊन बघा कोणाच्या नावावर जमिनी घ्याव्या. आता रायगड जिल्ह्यामध्ये अजून एक धोका म्हणजे तुमचं नेरळ, माथेरानच्या पायथ्याशी जा, तिथे इमारती उभ्या राहत आहेत, कोण फ्लॅट घेतात जरा बघा, मराठी लोक आहेत का बघा त्याच्यात. हा सगळा कर्जत, खालापूर आणि हा सगळा सगळा पट्टा गेला, जातोय हातात.
lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.